रामकृष्ण हरी, आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपती बाप्पांचा जय जयकार. नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा झापूक झुपूक स्वागत करत आहे मित्रांनो. आज मी माऊलींचं कीर्तन ऐकायला चाललोय. बोला माऊली.
आज सूरज माझ्यासोबत भामचंद्र डोंगरावर कीर्तनासाठी येत आहे, ज्या डोंगरावर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपली आध्यात्मिक साधना केली. जगद्गुरु तुकाराम महाराजांची आध्यात्मिक साधनस्थळी म्हणून संपूर्ण जगात ज्या क्षेत्राचं नाव आहे त्या श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर या ठिकाणी माझं कीर्तन आहे. आणि मी सूरजला बोललो की सूरज, तू कीर्तन ऐकायला चल, तर सूरजही लगेच म्हणला हो की मला कीर्तन ऐकायला यायचं आहे. आणि सूरज आज माझ्यासोबत कीर्तनाला येत आहे. तुम्ही आता कीर्तनात त्याला पाहिलंच. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
सोबत लग्न करायचे. बघा त्याच्या विचारांवर बघा, अनाथ मुलीसोबत लग्न करायचं. त्याचे आई वडील तो लहान असताना गेलेले आहेत. त्याला पाच बहिणी आहेत, पण त्या बहिणींचं पोट देखील हातावर आहे. जेव्हा कष्ट करतील तेव्हा पोट भरतील. आणि त्याच्या गावातली जी त्याची कुळदेवी आहे मरीमाता, त्या मरीमातेला जो नैवेद्य ठेवायचा त्या नैवेद्यावर हा मुलगा जगलाय. त्या बिग बॉसच्या घरामध्ये जाईतोपर्यंत हा तीनशे रुपये रोजाने कामाला जात होता. जे म्हणता ना देव नाही देव नाही देव नाही, देव कशी कृपा करतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सूरज आहे.
देवाची कृपा. त्याला विचारलं ना, त्याच्या अशा छोट्या छोट्या गोष्टीत मनाला अशा लागतात, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्याला विचारलं ना की तुझ्यावर कोणाची कृपा आहे, तो म्हणतो माझे वडील भगवान शंकर आहे, माझी आई पार्वती माता आहे, माझा मोठा भाऊ गणपती बाप्पा आहे, माझा धाकटा भाऊ कार्तिक आहे. तो आत्ताही त्याला बोलायला लावलं तर बोबडं बोलतो तो. देवाची कृपा किती, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याला जवळजवळ कोट दीड कोटीचं घर बांधून देतात. त्याच्या अगोदर मी घरी गेलो होतो त्याच्या, तर घरामध्ये चैतन्य महाराज त्याला हंतरुण पण नाहीये, हंतरायला हंतरुण पण नाहीये, एवढी गरीब परिस्थिती आहे. पण देवाची कृपा झाली आणि त्यांनी इतके कष्ट सहन केलेले आहेत. आज त्याला मी सहज म्हणलं, त्याचं त्याच्या चित्रपटाचं शूटिंग चालू आहे, तो आला होता माऊलींच्या दर्शनाला, त्याला म्हणलं येतोस का कीर्तनाला, तो म्हणला चला येतो, म्हणून मग त्याला इथे कीर्तनाला घेऊन आलो. मी बघाशी इथं तो घेऊन आला, मी कोणाला सांगितलं नाही, पण त्याला पाहिल्यानंतर अनेक लोकांच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसला. ते एक अटॅचमेंट आहे त्याच्या विषयीची. तर मी मुद्दा सांगत होतो की तो म्हणला गरीब परिस्थिती आपण काय आणू शकत नाही. ते म्हणले उद्याच्या उद्या टीव्ही पाहिजे. आता तो स्त्री हट्ट सांगत होतो ना मी, बाल हट्ट, राज हट्ट, गुरु हट्ट आणि स्त्री हट्ट, म्हणजे आपल्या लेकराचा हट्ट. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो
झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
टाळी पाहिजे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा
आता इको देऊ नका जास्त. विठोबा इथून नाही म्हणत बेंबीच्या देठापासून बोल. तुमच्या ओठांची हालचाल मला दिसते की तुम्ही किती जोरात बोलताय. तुम्ही मला फसवा, देवाला फसवू नका. पांडुरंगाची शपथ आहे तुम्हाला, बेंबीच्या देठापासून विठोबाचं नाव घ्यायचं. विठोबा वाढला आवाज, घाबरतय देवाला शपथ दिल्यावर. हा हा तुकाराम महाराज. विठोबा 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 विठोबा. अरे उडी उडी
देव वसे चित्ती आ देव वसे चित्ती आ देव वसे चित्ती आ देव वसे चित्ती
टाळी टाळी टाळी.
टाळी टाळी काय टाळकरी आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु अमृतनाथ स्वामी महाराज, सद्गुरु स्वानंद स्वामी महाराज, सद्गुरु जोग महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, पवन सुत महाबली हनुमान की, भारत माता की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हरा टाळी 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 टाळी. म्हणतील नाही हातवर करणार, बघू काय होतंय. होईल होईल, दोन चार दिवसातच होईल. हातवर करा. मी पण मी पंढरीनाथ भगवान की म्हणाल तुम्ही सर्वांनी जय म्हणायचंय. माझा इको वाढवू नका, माईक मधून कोणीही जय म्हणू नका. बेंबीच्या देठापासून सर्वांनी देवदेश धर्माचा जय जयकार करायचा. हातवर करा एकदम, तुमचा आवाज घुमला पाहिजे बेंबीच्या देठापासून. आणि जो जय म्हणणार नाही ना, आज रात्रभर बघा झोपताय तुम्ही. हातवर एकदम, हातवर, ताट हातवर करायचे एकदम. आणि बेंबीच्या देठापासून आवाज घुमला पाहिजे. भामचंद्रावरून पंढरीला आवाज गेला पाहिजे. हातवर. हा, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
येळकोट येळकोट ज्योतिबाच्या नावानं करा हात खाली. ठरा ठरा.
त्यासाठी महाराष्ट्र भूषण चैतन्य महाराज वाडेकर आपल्याला विनंती, आपण सन्मान देण्यासाठी यायचंय. बिग बॉस विनर सुरज चव्हाण महाराजांबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा देखील आपल्या पंचक्रोशील ग्रामस्थांच्या वतीनं, सप्ताह समितीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान देण्यासाठी चैतन्य महाराज वाडेकर यांच्या शुभ हस्ते केला जातोय. चला करू नका, या ठिकाणी सर्वांना विनंती आहे. यानंतर आजचा शेलू आणि मिंडेवाडीचा आहे. बोरदारा, शेलू, बोरदारा, गोनवडी, केवळे पाईट यांची हरिजागर आहे. सर्वांना विनंती आहे. चला पाठीमाग जेवणासाठी पहिल्यांदा महिलांची पंगत होईल. सर्वांना विनंती आहे, गडबड करून लहान मुलांना विनंती आहे, लहान मुलांना विनंती आहे, गडबड गोंधळ करू नका. कार्यकर्त्यांना विनंती आहे. उद्याचे कीर्तनकार संजय नाना दोडगे यांची उद्याची कीर्तन रूपी सेवा होणार आहे. इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मालक विलास शेठ जामदार, खेड तालुका भाजपचे अध्यक्ष सुनीलराव देवकर, त्याचप्रमाणे अर्जुन शांताराम पानवल, सुनील दत्तात्रय घनवट, माजी चेअरमन शिंदे या भाविकांचं उद्याचं अन्नदान आहे. उद्याचे हरिजागर वासुरी भामचंद्र शिरोडे सांडोळे.
हा, बाय बाय बाय.
ऐका, त्याचा फक्त तो फ्लॅप आहे ना मागचा, तो ओपन ठेवा. काच कोणतीच खाली घेऊ नका. फ्लॅप ओपन ठेवा, फक्त लोकांना बघू द्या. दोन्ही फ्लॅप ओपन ठेवा आणि हे नका करू.
हा.
फक्त काच लय वाजत नाही, मी आहे ना. काच त्याला हात करून दे सगळ्यांना.